आपल्या सर्वांना माहिती आहे की अण्णा शिंदे नावाचा फितूर जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळा आहे राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे त्यांनी दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की मनोज जरंगे पाटील आमची शंका दूर करतील का पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरंगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या आहेत त्यामुळं ह्या पिल्लावळणी कोणत्या तरी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी भडकून कारण हे असल्या पितुरांमुळे आतापर्यंत जे समाजाचं नुकसान होत आलंय ते नुकसान असल्या या फितुरांमुळेच झालेलं आहे राहिली गोष्ट राजेंद्र राऊतांची आज आम्ही त्यांचा गाढव बनून राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं ते आम्ही आज त्याचा गाढव प्रतिमात्र पुतळा बनून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय त्यांना जळलंय आज आणि हे असेल तर आम्ही त्यावेळेस त्यांनी दादांना बोलताना एक त्यांनी परत अशी बाईट दिली की कापा कापीची भाषा त्यांनी केली मी, मी खूप छोटा समर्थक दादांचा पण त्यांना मी आज या दाराशिव सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कापा कापीची भाषा करू नये कारण आम्ही सर्वसामान्य दादांच्या नेतृत्वात आम्ही शांत संयमी आहोत शांत संयमीच आम्ही ही भूमिका घेणार आहोत पण इथून पुढे जर तू कापाकापीची भाषा करत असेल तर आम्हाला देखील तलवारी घेऊन उतरावं लागल आणि इथून पुढं मी विनवणी करतो प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक लोकप्रतीला मी विनवणी करतो की कृपा करून मनोजदाच्या विरोधात तुम्हाला जर त्यांच्या समर्थनात उतरायचं नसेल तर विनवणी करतो की किमान त्यांच्या विरोधात तर तुम्ही कोणती भूमिका घेऊ नका आरक्षणाचा लढा हा कसा न्यायचा काय न्यायचा ओबीसीतून कसं घ्यायचं हे मनोजादा रांगी पटलांना चांगलं माहिती आहे त्यांना ज्ञान शिकून एवढं सरकार मध्ये कोण अजून पैदा झाला नाही त्याच्यामुळे तिने ज्ञान शिकून आमची लढा जी आमचा संयमी लढा चालू आहे शेवटपर्यंत आम्ही असं नेऊ आणि आमचं आरक्षण जे आहे खेचून आणू आणि सगळ्यांना अजून एकदा माझी विनवणी आहे छत्रपतींच्या मी अजून एकदा विनवणी करतोय की तुम्ही कृपा करून कोणीही मनोदांबद्दल वाईट अपशब्द कृपया कोणत्याच आमदार खासदारांनी बोलू नये उत्तर देण्यात येईल आज काय केलं आज आम्ही अक्षरशः राजकारणातला गाडव त्याचा कुत्रा बनवून आम्ही त्याचा दहन केला आज राजेंद्र राऊत आमदार राजेंद्र राऊत बारशीचे आमचा त्यांचा दुश्मनी आमच्या वैर कोणता नाही पण जो म्हणून विरोध करल त्याचे हे आलं तिथून पुढे होतील हे त्यांनी लक्षात घ्यावं